नमस्कार, मी Manikrao Kokate बोलतो, क्रीडा मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई.
नमस्कार सर.
तुझं मनापासूनचं अभिनंदन.
Thank you so much sir.
तो अचूक अचूक निशाणा साधत अतिशय सुवर्ण पदकावरती भारताचं नाव कोरलंस, त्यामुळे तुझं मनापासूनचं अभिनंदन.
Thank you sir. Thank you so much.
तुझा अतिशय अथक परिश्रम, कठोर मेहनत, अतूट संयम आणि आजोड अशी जिद्द तुझ्यामध्ये असल्यामुळे तू ही ऐतिहासिक कामगिरी या ठिकाणी बजावलेली आहे, त्यासाठी तुझं मनापासून अभिनंदन. Hello hello Kritika, hi, how are you? तुझं सुद्धा खूप मनापासून अभिनंदन. तू दोन रौप्य पदकं मिळालेली आहेस आणि त्या पदकांवरती भारताचं नाव तुम्ही अतिशय उंच घेऊन गेला आहात. तुमच्या सर्व टीमचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
Thank you sir.
आणि असेच या ठिकाणी जास्तीत जास्त प्रयत्न करून, कष्ट करून ऑलिम्पिकमध्ये या ठिकाणी नाव कमवण्याचा प्रयत्न करा आणि महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करा. राज्य सरकारच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या वतीने सुद्धा आणि कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या वतीने तुमचं आपलं सर्वांचं अत्यंत मनपूर्वक अभिनंदन.
Thank you sir.
Go ahead, go ahead. Best of luck. Thank you.
John sir.
Best of luck.